आमदार रवी राणा यांच्या लाडकी बहीण योजनेच्या वक्तव्यावरून राजकारण तापलं असतानाच राणांची जीभ पुन्हा घसरली आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांवर टीका करताना रवी राणांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलंय.
आज एक कोणी बोलत होता की रवी राणांनी म्हटलं की बहिणींचे पैसे घेऊन घेणार. कधी बहिणींचे पैसे भाऊ घेत नसते. नेहमी भाऊ बहिणींना पैसे देत असते, त्यांना मदत करत असते, कारण भाऊ हा नेहमी बहिणींच्या पाठीशी असते. तोच खरा भाऊ या राज्याचा मुख्यमंत्री यांनी ही योजना आणली, उपमुख्यमंत्र्यांनी योजना आणली. एक आज शेमडा बोलत होता विरोधी पक्षनेता की राज्याची तिजोरी खाली होत. त्याचं नाव आहे वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार. विरोधी पक्षनेता तो शेमडा तर आहे, पण त्याला हे कळत नाही, अरे करोडो रुपये ठेकेदारांच्या घशामध्ये तुम्ही घातले, 33 महिन्याची सरकार असताना ठेकेदारांचे घरं भरले, एक आणि 50 हजार तिजोरी खाली होऊ दे, पण आमच्या बहिणीच्या खात्यात पैसे टाका. या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे हे खेळासाठी टाकत नाहीये. 1500 रुपयाचे 3000 रुपये सरकार आल्यानंतर वाढवून दिले पाहिजे आणि या सरकारला भरभरून ताकद दिली पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे आणि या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हात मजबूत केले पाहिजे. यांनी काय केलं? 33 महिन्याची सरकार असताना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा देवेंद्र फडणवीस होते, अनेकदा अनेक आणलेल्या योजना या 33 महिन्याच्या महाविकास आघाडी सरकारने सगळ्या बंद केल्या. आणि मी काल बोललो होतो, हे 1500 रुपयाची जी योजना लाडक्या बहिणीला महायुती सरकार देत आहे, ही महाविकास आघाडी बंद कराल, हे मी बोललो होतो. मी हे बोललो नव्हतो की या महिलांचे पैसे आम्ही वापस घेणार. मी हे बोललो होतो, महाविकास आघाडी सरकार जर आली तर जे 1500 आपण देत आहे ते तर बंद होईल, ठेकेदाराचे घरं भरल्या जाईल आणि गरिबांचे घरं लुटल्या जाईल. अशा प्रकारचं महाविकास आघाडी आहे. म्हणून या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं की रवी राणाने असं बोलला, तसं बोलला. अरे रवी राणा हा देत आलेला आहे. आजपर्यंत कोणी माईकालांनी दाखवा की रवी राणा 1 रुपयाचा भ्रष्टाचार केला असेल, 1 रुपया कोणाला पैसे मागितले असेल. अरे गरिबीमध्ये जन्मला रवी राणा, हमालाचा पोरगा, हमाली करणार.